नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सगळ्याचं स्वागत आहे Rockstar Virat Pawar या आपल्या यूट्यूब चॅनलवर. या व्हिडिओमध्ये आपण शिक्षक भरतीमध्ये दाखल करण्यात आलेल्या विविध याचिका कोणकोणत्या होत्या आणि त्यांचा निर्णय काय आलेला आहे याबद्दल माहिती घेणार आहोत. अत्यंत महत्त्वपूर्ण असा हा अपडेट असून यामध्ये तुम्हाला तुमच्या बऱ्याचशा प्रश्नांची उत्तरेही मिळणारे आहेत. यामध्ये आपण सर्वात अगोदर पहिली याचिका जी होती, ज्यामध्ये औरंगाबाद खंडपीठ येथे इनव्हॅलिड सब्जेक्ट TET या संदर्भात याचिका होती, ज्यामध्ये इनव्हॅलिड सब्जेक्टच्या बाजूने म्हणजे शासनाच्या बाजूने निकाल देण्यात आलेला आहे. म्हणजे यामध्ये ही याचिका अशी होती की TET second विषयामध्ये पात्र असताना काही विद्यार्थी मित्रांनी समजा BA आहे आणि त्यांनी क्वालिफिकेशन पात्र म्हणजे TET सेकंडमध्ये ऑप्शनल सब्जेक्ट सायन्स मॅथ घेतलेले आहेत, तर त्यांच्यासाठी अडचणी आलेल्या होत्या. कारण पाहायला गेलं तर BSc किंवा BSc जे कॅटेगरीचे BScमधून ज्यांनी ग्रॅज्युएशन केलेलं आहे त्यांच्याकरिता TET सेकंडसाठी सायन्स मॅथ घेणं आणि BAसाठी इथे तुम्हाला समाजशास्त्र हा विषय घेणं अशा स्वरूपात रचना होती. पण बऱ्याच काही जणांचं इथे चुकलेलं होतं, तर त्यामुळे ही जी याचिका होती याचा जो निकाल आहे शासनाच्या बाजूने लागलेला आहे. त्यानंतर औरंगाबाद येथे माजी सैनिक याचिका याचा निकाल येणं बाकी आहे, कारण यामध्ये सुद्धा 1200 जागा ज्या रिक्त आहेत या जागा कन्व्हर्ट करू नका यासाठी ही याचिका आहे आणि ही जागा कन्व्हर्ट करून जी भरली जाणार होती पण ती सध्या थांबवलेली आहे या याचिकेमुळे. त्यानंतर औरंगाबाद येथे नॉर्मलायझेशन याचिका होती, ज्याच्यामध्ये टेट गुण परीक्षा निकाल येणं बाकी आहे. त्यानंतर इंग्रजी माध्यम आरक्षण याचिका यामध्ये जो निकाल आहे तो शासनाच्या बाजूने लागला, जे की 20% आरक्षण होतं इंग्रजी माध्यमांकरिता, परंतु याचा निकाल शासनाच्या बाजूने लागलेला असून त्यानंतर चेतन वाघ औरंगाबाद याचिका यामध्ये समांतर आरक्षण याचिका आणि 35 उमेदवार निवडीबाबतची ही याचिका आहे. त्यानंतर ब्रिज कोर्स यामध्ये योगेश मेधे औरंगाबाद याचिका यामध्ये निकाल लागलेला असून शासनाच्या विरोधात निकाल गेलेला असल्यामुळे B.Ed 1 ते 5 साठी लागू करा असा हा निकाल लागण्यात आलेला होता. त्यानंतर TET first second यात वाद यामध्ये सोनम आडव औरंगाबाद खंडपीठ याचिका शासनास कोर्टाने शपथपत्र दाखल करण्यास सांगितलेलं असून पुढील जी सुनावणी आहे यामध्ये 12/1/2021 यामध्ये TET second 1 ते 8 साठी लागू केली याबाबत वाद आहे, जे की TET second पात्र उमेदवार हे त्यांनी त्यांची नियुक्ती प्रायमरी पदासाठी सुद्धा केलेली आहे, या संदर्भातचा हा वाद आहे. त्यानंतर TET अपात्र शिक्षक प्रकरणी मुंबई उच्च न्यायालयाचा निकाल यामध्ये शासन निर्णयाप्रमाणे सेवा समाप्त करण्यासाठी कोर्टाने ऑर्डर काढलेली आहे. त्यानंतर औरंगाबाद खंडपीठामध्ये TET अल्पसंख्याकाला लागू आहे की नाही याबाबत रिट याचिका आहे. यामध्ये मुंबई उच्च न्यायालयाने TET अल्पसंख्याक संस्थांना सुद्धा लागू करा असा निकाल दिला.
आणि यामध्ये औरंगाबाद खंडपीठाने TET लागू नाही असा निकाल दिला. तर रीट याचिका यामुळे लार्जर बेंचकडे जे आहे, लार्जर बेंचकडे हे प्रकरण औरंगाबाद खंडपीठात ठेवलं आहे आणि याच्यात रीट याचिका क्रमांक आहे. त्यानंतर शासन निर्णयाप्रमाणे टेटचं आयोजन करावं लवकरात लवकर, यासाठी सुद्धा याचिका टाकलेली आहे. त्यानंतर रीट याचिका पात्र शिक्षक प्रकरणी याचिका औरंगाबाद खंडपीठात याचिका असून TET पात्रता धारकांची नेमणूक करावी यासाठी ही याचिका आहे. अशा काही याचिका ज्या शिक्षक पदभरती संदर्भातील असून यामधील विविध बाबी संदर्भातील माहिती आपण या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. या व्यतिरिक्त तुमच्या अडचणी तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नोंदवा, जेणेकरून तुम्हाला आपल्यास उपलब्ध झालेली माहिती हे आपण नक्की शेअर करूयात. धन्यवाद.